तर आपल्या गावातल्या पोळ्यामध्ये असं काय होऊन जाईल म्हणून मला वाटलं नव्हतं. म्हणजे कसं, चला मी सांगतो तुम्हाला. तर का म्हणता उठतो, तर आज मी दाखवतो तुम्हाला माझ्या गावातला पोळा. तर कसं काय पाहिजे, जसं पोळ्याले बैलजोड्या जाले निघल्या तिथं तोरण तेवढ्यामध्ये एक पिक्चर बनून गेली. म्हणजे कोणती पिक्चर तुम्ही पाहू शकता, तिथं बैलानं पायावरच पाय देऊन दिला तिथं. मग ते झाल्याच्या बाद बैल गेले तिथं पोळ्यामध्ये, पोळा वोळा भरला. तुम्ही पाहू शकता एकदम लाखोची गर्दी आहे, इथं करोडोची पब्लिक आहे. तुम्ही इथं एवढ्या पब्लिकमध्ये जाऊन जाऊन मी तुमच्यासाठी बैलांच्या जोड्यांचे मस्त जबरदस्त व्हिडिओ बनवले. तुम्ही पाहू शकता पुरे बैल एकदम जबरदस्त नाही, एकदम जबरदस्त सजवले आहे पुरे एकदम खतरनाक. म्हणजे तुम्ही पाहू शकता. हे झाल्याच्या बाद मग तुम्ही पाहू शकता, तुम्ही ह्या झडत्या ऐकल्या नसेल, ऐकून घ्या पहिले.
आल्याची टक्कर वाघाच्या जेवणा. एक जगती म्हणजे कुणब्याच्या पोरा दवाजा आपल्या घरात.
तर त्याला काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता माझा सत्कार होऊन राहिला, काहून होऊन राहिला तर मग तुम्हाला ते मग सांगेन. तर आपल्या गावचे सरपंच सचिन भाऊ डांगे आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि गावकरी मंडळींचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. हा सत्कार माया नव्हे, हा सत्कार माझ्या पप्पाच्या होणार होता, बट माझे पप्पा आले नाही, त्यामुळे माझा झाला. तर मी शाल न श्रीफळ पप्पाला देऊन दिलं, पैसे अंदर केले आणि तिथं इथून निघून. सगळ्याचे मी खूप खूप एकदा आभार मानतो. मग पाहू शकता तुम्ही, पोळा फुटला. पोळा फुटल्याच्या बाद एवढी धांदल झाली, एवढी धांदल झाली का सांगू, एकामेकाच्या इकडं तिकडं पुरं. मग थोडं धांदल झाल्याच्या बाद कसं थोडं बैल एकामेकाच्या अंगावर चालले गेले. हे झाल्याच्या नंतर मग आपण पाहू शकता, हा होता आपल्या गावचा पोळा. तर बस मग कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करून टाका आणि फॉलो नसन केलं मला तर मला पहिले फॉलो करा.